जसे पूर्वज बसायचे तसे बसलेत.
मित्रांनो, आपल्या इकडे पब्लिक भेटलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही पुन्हा एकदा चाललेलो आहे बैलगाडी शर्यत बघायला. तर माझ्याबरोबर आहे इकडे आक्या आणि आपला सगळ्यांचा लाडका गण्या. <laughs> गण्या सध्या तर लाजत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा त्याच ठिकाणी खूप मोठं मैदान भरवलेलं आहे. पाच लाखाचं पहिलं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस तीन लाखाचं आहे. तर आज आपण स्टार्टिंग पासून सगळं दाखवणार आहे. तर चला, आपण आता थोड्या वेळातच पोहोचत आहे आपल्या मैदानापाशी. इकडून जाऊ दे पाठीमाग, सुट्टी सुट्टीपाशी आपण जायचं बाबा. मागल्या टायमाला आपण सुट्टीपासूनच पोहोचलो होतो.
मागल्या वेळी मी नव्हतो ना.
मागल्या तुम्ही नव्हता, आपण आमची मज्जा होती.
मागल्या वेळी राकेश ड्रायव्हर होते.
राकेश ड्रायव्हर बोले तो हिंद केसरी ड्रायव्हर. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, इकडे राणा आहेत. तुम्ही कधी बघितलं नसशील,
बघून घ्या.
बघून घ्या. तर इकडे हे बघा, आमचं रान आहे इकडं. आणि हे आमचं मोडकं तोडकं फार्म हाऊस आहे, छोटस आहे पण हाय. इथं आम्ही पार्टी बिर्टी सगळं इथं करतो या फार्म हाऊसला. तर उन्हात पब्लिक बसलेला आहे इथं. आणि ह्या साईडला बघू शकता पब्लिक यायला लागल्या पुढनं. राडो बैलाची फाटी नव ड्रायव्हर ड्रायव्हर गाडी घातलेली आहे डबऱ्यात. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे जिथं सुट्टी होती तिथून बैल पळवला जातो तिथं आपण पोचलेलो आहे.
फाटी सोडून गाडी.
तर आपण कायम ह्या मैदान आलो की आपण बॅक साईडलाच येतो, हा आपला नियम आहे.
बैल तर काय आपल्याला येऊन देत नाही.
<laughs> असते या गाण्याला घेतो जरा. मित्रांनो, आपल्या इकडे पब्लिक भेटलेला आहे. तर आपला हा देवा आहे इथं, हे आश आशुतोष. तर आपली सगळी गँग भेटलेला आहे. आज यांचं मैदान आपण इथं भरवलेलं आहे. कसं वाटतंय देवा शेठ?
मस्त वाटतंय. आज भरपूर गाड्या आल्याबद्दल धन्यवाद. आता इथनं पुढे सेमीचे गट पडतील, त्यानंतर फायनल होईल. तर सगळ्यांनी पी टी लाईव्हला ऑनलाईन बघा.
इकडं आपला आशुतोष आहे, त्यांना विचारा कसं वाटतंय.
एक नंबर. सगळ्यांनी चांगला सहकार्य केलं, चांगल्या पद्धतीनं पार पडलं मैदान. अजून आहे आता तसे गट झाले, आता सेमी आणि फायनल होईल. बघूया आता कोण होतंय पाच लाखाचा मानकरी.
मानकरी. धन्यवाद इंट्रो दिल्याबद्दल आपल्या चॅनलला. चालतंय, ओके. इकडं आता मुलाखत झालेली आहे आपल्या मित्रांची. इकडं बैलगाडी क्षेत्रामध्ये मैदान चालू आहे. बाकी काय म्हणणं आहे तुझं? कोण घेऊन जाल पाच लाखाचा मानकरी?
आता अक्कच मैदान भरलेला आहे. मित्रांनो, सकाळपासून अं, बैलगाडा शर्यत आपल्या चालू आहेत. तर अं, आता थोडे थोडे गट पास काय राहिलेत, ते झाल्यानंतर सेमी चालू होईल. सेमी नंतर आपलं परत फायनल चालू होईल. तर आपल्यावर आक्या आहे. आक्या, कसं वाटतंय मैदान बघायला?
निवांत.
निवांत. मैदानात पाच लाखाला मानकरी कोण होईल असं वाटतं तुला?
आता जे होईल ते होईल.
होईल ते होईल.
पाच लाखाचा मानकरी.
महान. तर थोडे गट राहिलेत पास व्हायचे, तिथून पुढे सेमी होईल, सेमी नंतर फायनल होईल.
पाच गट पाच झाले मग सेमी फायनल, सेमी फायनल ते परत फायनल.
फायनल.
पाच लाखाचा मानकरी.
नंतर मानकरी. स्टेप लय मोठे आहे, होऊ शकतं. तर आता गट पास झालेले आहेत सगळे. तर थोड्या वेळात सेमी चालवणार आहे. तर आम्ही फॉर्च्युनरच्या बरोबर आडाला सावलीत बसलेलो आहे. तर सकाळपासून हे मैदान चालू आहे. म्हणजे अं, जे गाडा मालक आहेत ते तर ताण भूक हारून ह्या जे क्षेत्रामध्ये शंभर टक्के देतात आणि इथं अं, मैदान करण्यासाठी येतात. तर इकडं वेगशेट आहेत, तिकडं गणा बसलेला आहे. गणा गणा लाजतोय आणि गणा आपला आक्या जे चलोचा मानकरी, त्या चलोचा मानकरी याला म्हणतात.
चलोचा मानकरी.
चलो.
चलो.
तर आम्ही सध्या फॉर्च्युनरच्या आडोशाला सावलीमध्ये थांबलेलो आहे. तर अं, थोड्या वेळात आपले सेमी फायनल चालू होणार आहे.
ती बघा, ती बघा, मागल्या मैदानाला गाडी खाली गावलो या आणि डबल आलो या.
<laughs>
त्याला लाज बी.
आपल्या इथं मायाबाई भेटलेले आहेत, ते पण सकाळपासून बैलगाडी शर्यत बघायसाठी थांबलेले आहेत. तर अं, कसा आहे अनुभव तुमचा? सकाळपासून उन्हात तानात फिरताय तुम्ही बैलगाडी शर्यत बघत.
सकाळपासून बघा एवढा वैतागलोय, ह्याचा बैल त्याचा बैल बघतच फिरतोय नुसता.
बघ.
परत
तुमचा बैल काही येईनाच झाला.
<laughs>
बैल काय आमचा आमचा बैल बैलानं गट पास केलेला आहे. तरी बैलाचं नाव सुंदर आहे, अं, तांब्याचा.
बैलाचं नाव सांगा, बैलाचं नाव सांगा. तांब्याचा.
आता सेमीला अं, प- हो सोन्या पण आहे.
सोन्या पण आहे ना तांब्याचा बैलाचा. गाडी चांगली पाहिजे.
गाडी एक नंबर पळली, सुट्टा बैल लागलाय. आता बघूया सेमीला, सेमी फायनलला काय करतोया, त्याचीच आतुरता आहे आता.
सेमी सेमी बघूया आपण.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> भाषण देतो इथं.
जनगण. बघा भावानो, कॉलेज बिलेज सोडून इकडे मैदान बघायला आले ती.
ए, या की.
आणि लाजा बी जायती का बघा, हो का, तोंड लपवत होती. ही आलं बघा एक जण.
इकडे गर्णिकाचा राजा आहे, इकडे राजा आहे. इकडे पोस्टर आहे.
तिकडं गर्णिकाचा राजा आहे. आपण आपण गर्णिकाचा राजा दाखवायला घेऊया का? घे लावला घेतो. चल राबक्यानं आपल्या बॅनर घेतलाय गर्णिकाचा राजा. हे बैलगाडी क्षेत्र आहे. ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये लोक कुठं कुठं उभं राहतात हे बघा, तुम्हाला दाखवतो. काय काय लोक झाडावर बसतात.
जे झाडावर जे मुलं बसलेले आहेत ते तिसरे दुसरे कोण नसून जे आपल्यावर फिरत होते तेच आहेत. थोडा त्यांचा व्हिडिओ दाखवतो बघा.
कॅमेरा घ्याव जरा त्या झाडाकडं, बघा कसे आहेत, झाडावर बसलेत, जसे पूर्वज बसायचे तसे बसलेत. पूर्वजांच्यातला हा एक भाग आहे. फक्त पूर्वज या ठिकाणी टनटनाटन उड्या मारत होते, आपल्याला जमणार नाहीत. पडला उडी मारायचं सोडा, चालायला सुद्धा जमणार नाही.
झाकलं त्यानं तोंड.
टोपी बघा कशी.
लाजला लाजला. झाले गेलंय का? पवन सेठ त्याला दाखवा.
वळवा बापू, गाड्या वळवा.
सेमी फायनल चालू आहे आणि इकडे बघू शकता साहिल शेट आपल्याला भेटलेला आहेत. हा सातारमधनं बघायला आलेत आज. बैलगाडी गाडी बघायचीच कुठली आहे. आता लोक कुठं कुठं बसलेत नुसतं बैलगाडी बघण्यासाठी. गणा शेठ पब्लिक गच्च झालंय, मैदान गच्च झालंय. पब्लिकला उभा राहायला जागा नाही, पब्लिक गाडीच्या वरती उभा राहिली ती. हा निम्मे झाडं बसली ती.
झाडा चढते गाड्या काय
हा आपण काय, आपण तर फिरतोय नुसतं.
जमीन.
हा आपण जमीन येऊ.
इकडे बघू शकता रॉयल चोपन्न, रॉयल चोपन्न पण इथं आणलेला आहे.
यांचं मोलाचं सहकार्य मिळालं आहे.
फायनल शेवटला साई शेट.
सर्व कार्यकर्त्यांचं कमिटीच्या वतीने आणि आठला आयुब मुल्ला फायटर ग्रुप वाघाव भारत प्रेमी उंडाळे अशा बापू आठ गाड्या आहेत या सेमीत बापू. या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आता सेमी फायनल चालू आहे. इकडे जयंत दादा बसलाय.
हा छोट्या पडलाय, छोट्या तिकडे दवाखान्यात गेलाय.
जयंत दादा, कसं वाटतंय?
त्यामुळे ड्रायव्हर दुसरा बघा कराडकर.
पहिल्यांदा आलास काय?
या छोट्यानं कराडकरांच्या मनावरती अधिराज्य गाजवलंय. हो सांगताना
इकडं कोण? अण्णा. इकडं अण्णा आहेत. अण्णा, कसं वाटतंय?
एक नंबर.
तर अण्णांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेला आहे. सेमी फायनल चालू आहे इथं सध्या.
या ठिकाणी कराड ग्रामीण पोलीस दलाचे सर्व अधिकारी आणि सात मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल साठी पात्र? कोणाच्या नशिबी सातव्या सेमीचा मान आहे? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला इतिहास घडला. पण घडू शकतं हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. दुधाचा दात अजून त्याचं पडलेला आहे. इतिहास आणि इतिहासच साक्षी असणार. त्यानं गटाला सुद्धा चांगली लढत दिली, सेमीला सुद्धा आता या ठिकाणी चांगली लढत दिली आणि फायनल साठी कोण पात्र झालं पाहायला मिळणार. इतिहासाचे दावेदार मधनं पळू नका, बाहेर न चालत या. अय संभाजीनगरकर या, चला बाहेर न तळेगावकर या, आलेले या. मान्य आहे, आपण जवळपास तीनशे ते चारशे ते पाचशे किलोमीटर वर या ठिकाणी आलाय. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कसं आहे आदत वरती लहान कीर्ती महान. बापू घ्या. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली.
बघायला भेटणार आहे. आडसाठ डीजे चालू करा. सोनूभाऊ, कसं वाटतंय मैदानावर? सकाळपासून येतच आहे वाटतं. पण कसं वाटतंय सेमी मध्ये?
वावा तो सहावा सेमी वावा, तोपर्यंत मैदान रिकाम करा, चला. या कृष्णा काठी ऐतिहासिक मैदान पार पडत आहे.
कोण आलं होतं मैदानामध्ये? कोण कोण होतं?
अतुल पर्व पहिले आणि या पर्वातील पहिलं मैदान आमदार केसरी दोन हजार. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन हबीब हबीब पठाण, शकील पठाण, अमोल
आता सेमी झाली सात नंबर मध्ये, त्यामध्ये छोटं वासरू पळलं. कसं पळलं ते? तोडच नाही हा?
राजा आणि सम्राट.
तोडच नाही त्याला म्हणलं, तोड नाही म्हणलं त्याला.
सुंदर अशी गाडी पळवली. फायनल साठी पात्र राजा आणि सम्राटची गाडी.
एक नंबर पळलं वासरू. असं कुठलं?
निकाल रेषेपासून बाजूला व्हा. चला इथले मधली लोक चला पलीकडे.
शंभर टक्के. बघूया बघूया, पाच लाखाचा मानकरी कोण होते आपण थोड्या वेळात बघूया.
आमदार केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान शिवराज दादा इंगवले.
कुछ पल रह गए वो पल.
त्याचा राजा
बावीस अकरा पिस्टन, बावीस अकरा सोनं.
कॉकटेल, हा कॉकटेल आहे.
घोटचा सर्जा आहे.
कुठला यो?
इकडून मागून या, मागून या, मागून या.
कोणता?
घोटचा सर्जा आणि लखन.
मोठा सर्जा त्या
हा येऊ अर्जुन.
अर्जुन.
यो अर्जुन आणि पलीकडला घोटचा सर्जा.
पब्लिक पब्लिक कॉकटेल आहे, आपण बघितलेला आहे मगाशी.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल.
कुठं आहे का वाईची? कोणता आहे?
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल वाईचा आणि तो एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर वाईचा.
वाईचा. हे सिकंदर, सिकंदर आणि ह्यो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
एकाच मालकाची दोन बैल. रायफल. आलो की बैल बघतो, बैल बघतो.
ए हे का?
कोण आहे आता? आता
ए, इकडे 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 ये. नको डबल इथं
ते आता लखनची, मगाची लखनची गाडी मारली का नाही, ती आहे.
बारकं वासरू तू मागाच. हा ती बारकं वासरू
हा बारका वासरू काळा.
आपण बघण्याचा प्रयत्न करूया थोडाफार. यात दिसलं तर दिसलं.
गाडी लागली का नाही बघा.
ओ इकडं दाखवा.
सरकाराची रायफल. मित्रांनो, आपण जे आता वासरू बघितलं त्या वासरून आता सेमी क्रमांक सात वरती तो धावला आणि त्याचा नंबर आला. ते वासरानं लखन आणि लखन कोणता अर्जुनची गाडी मारलेली आहे. तर सकाळी वासरू बांधलो असताना त्यापाशी एकही पब्लिक नव्हतं आणि आता या गाडीमध्ये सेमी क्रमांक सातला त्यानं गाडी मारली, अर्जुन आणि लखनची त्यानं गाडी मारली. आता पब्लिक त्यापाशी जाम आहे. तर असं पाहिजे आपल्याकडे पब्लिक आणि असं एखादं घरात तयार ठेवा, त्याशिवाय नाव होत नाही शेट. तो एक नंबर वासरू पडलाय आणि पब्लिकचं डिमांडच आहे की ते वासरू एक नंबरचं बक्षीस घेऊन जाणार. तर बघू थोड्या वेळात आपलं फायनल चालू होणार आहे.
जाणार नाही, करणारच ते एक नंबर.
आणि <laughs> मामाचंही म्हणणं आहे की एक नंबर करणार. थोड्याच वेळात फायनल चालू होणार आहे. तर आता सर्व सेमी सेमी झालेले आहेत. तर आता मैदान तुडुंब भरणार आहे.
त्या करतील.
फक्त फक्त पाच लाखाचा मानकरी कोण होणार आहे ह्याच्याकडं सगळ्यांचे डोळे आतुरलेले आहेत आणि ती फायनल बघण्यासाठी पण लोक झाले आतुर.
पैलवान
अतुल बाबांचं आगमन झालेलं आहे.
रुक्मिणी खिल्लार गोशाळा हरिभक्त पारायण अर्जुन महाराज सारेकर आंतरराष्ट्रीय मृदुंग
सिकंदर शेख
अहो गणेश फायनल रे.
पलवान सिकंदर
अहो हे काय हातावर की
शेख पण आले होते. पलवान सिकंदर शेख
केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान या ठिकाणी वडगाव हवेलीच्या या मैदानावरती फायनल साठी तास क्रमांक एक ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप.
फायनल साठी बस सज्ज झालेले आहेत सगळे, बघू शकता मित्रांनो इकडे.
तो थोड्या वेळात फायनल चालू होणार आहे. तर बघूया कोण होते आमदार केसरी अतुल पर्व पहिलेच पर्व. बघूया कोण पाच लाखाचा मानकरी होते आमदार केसरी अतुल पर्व पहिलंच. सगळे बैल पळाय गेलेले आहेत खाली. तर इकडे बघू शकता गर्णिकेचा राजा पण आलाय, मला दाखवतो. गर्णिकेचा राजा आलेला आहे.
प्रत्येक क्षणी आपलं या ठिकाणी कॅमेऱ्यावरती कोणतर हजर पाहिजे. दोघंही आपण खाली नेत आता तेव्हा आयोजकांनी काय करायचं, त्यामुळे आपला एक माणूस पवनशेठ वरती पाहिजे. हे आपण सगळ्या
बघू शकता गर्णिकेचा राजा पण खाली गेलेला आहे पळायसाठी. फायनल साठी गाड्या सज्ज झालेल्या आहेत. थोडा वेळात सुटत आहे बरोबर थंड. आपण तुम्हाला फायनल दाखवणार आहे इथलं. बघू शकता पब्लिक कसं थांबलेलं आहे पुढं निकालाच्या इथं. बघू शकता थोड्या वेळात कोण होत आहे आमदार केसरी अतुल पर्व पहिलं. तर मित्रांनो फायनलचा गाड्या सुटलेला आहे. आपण मगाशी बोलवलं होतं छोटं वासरू, त्यानं आता आमदार केसरी अतुल पर्व पहिलं बक्षीस भरलंय. तुम्हाला स्क्रीनवर युट्यूबवर दाखवतो. पहिल्यानं पहिला नंबर केलेला आहे. चलो तर बघू शकता, सकाळपासून जे मैदान इथं भरवलं होतं तो तर ते आता संपन्न झालेलं आहे.
रणजित आम्ही कल्याण खातो.
बघू शकता.
कलिंगड दाखवा
तर रणजितला उपवास असल्यावर रणजित आता कलिंगड खातोय. रणजितनं रणजितनं सकाळपासून आपल्याला साथ चांगली दिलेली आहे.
तुम्हाला पण खायचं असेल तर खावा.
तर बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आज झालेल्या आमदार केसरी अतुल पर्व ह्यामध्ये तर अ, संभाजीनगर म्हणजे नाशिकचा इकडचा सम्राट आणि ते तुम्हाला सांगितलं होतं ते बार बारकं वासरू राजा, त्यानं एक नंबरचं एक नंबरचा मानकरी झालेला आहे आणि त्याने उत्कृष्ट पद्धतीनं अशी गाडी वरती आलेली आहे आणि सुट्टा निकाल त्यांचा आहे. तर अ, ती गाडी आज अ, पाच पाच लाखाची मानकरी झालेला आहे. तर पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.